स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
महापुराच्या धास्तीने वाळवा तालुक्यातील पूरग्रस्तांचे स्थलांतर. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात कृष्णा व वारणा परिसरात गेल्या 2 आठवडाभर जोरदार पाऊस बरसत आहे. तसेच वारणा धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणातून विसर्ग सुरू आहे. परिणामी दोन्ही नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. पावसामुळे वाळवा तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. कनेगाव तालुका वाळवा येथील नागरिकांनी स्वतःहून स्थलांतर केले असून प्रशासनाला मदत करत आहेत. त्या गरोदर महिला, लहान मुले, वृद्ध यांना रात्री 11 वाजेपर्यंत स्थलांतरित केले आहे. यावेळी माजी डेप्युटी सरपंच दिग्विजय पाटील, माजी सैनिक राजाराम पवार, स्वप्नील पवार, साईराज पवार, महादेव पवार, भीमराव कोळी, श्रीरंग निकम, साकेत बनसोडे, तलाटी नवले, मंडल अधिकारी अर्चना पाटील, कार्यकर्ते उपस्थित होते. पाणी पातळी झपाट्याने वाढ होत असल्याने नागठाणे व वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाचा संपर्क तुटला आहे. नागठाणे बंधारा पाण्याखाली गेला आहे. बंधाऱ्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे नागठाणे या गावाचा शिरगावशी संपर्क तुटला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे.